श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आज आपण पाहणार आहोत स्त्रियांचे शुभ आणि अशुभ लक्षणे कोणती असतात. ज्या महिलांच्या पायाची नस दिसते अशा स्त्रिया शुभ मानल्या जातात आणि कुटुंबासाठी शुभ असतात. ज्या महिलांच्या ओठावर वरच्या भागावर भरपूर केस असतात आणि त्या खूप उंच असतात अशा महिला आपल्या पतीसाठी अशुभ सिद्ध होतात. ज्या स्त्रीची जीभ लाल असते आणि जिची जीभ मऊ असते अशा स्त्रिया तिच्या जीवनातील प्रत्येक सुख प्राप्त करत असतात. श्री स्वामी समर्थ. ज्या स्त्रीचे कपाळ लांब असते अशा स्त्रिया तिच्या धीरासाठी अशुभ असते. ज्या स्त्रियांचे पोट गोल घागरीसारखे असते ती आपली संपूर्ण आयुष्य गरिबी आणि दारिद्र्यातच घालवते. ज्या महिलांच्या टाचावर लांबलचक रेषा असते त्या चोरी करण्यात माहीर असतात. ज्या महिलांची कंबर भरलेली असते अशा महिला स्वतःची मनमानी करतात आणि इतर कोणाचीही पर्वा करत नाहीत. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ज्या स्त्रीच्या नाकाच्या पुढील भागावर तीळ असते अशा महिलांना सर्व दुःख प्राप्त होत असतात. ज्या स्त्रीचे डोळे पिवळे आणि थोडे घाबरलेले असतात त्यांचा स्वभाव खूप वाईट असतो आणि त्या स्त्रिया अशुभ मानले जातात. ज्या महिलांच्या कानात केस असतात आणि त्यांचा आकार सारखाच असेल तर अशी महिला घरात संकटाचे कारण बनले जाते. ज्या मुलींची बोटे लांब आणि सुंदर असतात अशा महिला आपल्या पतीसाठी भाग्यवान असतात. ज्या स्त्रीची टाच रुंद असते ती खूप रागीट स्वभावाची असते. धनु, मीन आणि वृषभ राशीत जन्मलेल्या स्त्री खूप भाग्यवान असतात. त्यांना खूप कमी प्रयत्नात खूप यश मिळते. त्या खूप भाग्यवान असतात आणि त्यांना खूप कमी प्रयत्नात खूप यश मिळत असते. ज्या महिलांच्या पायाचा मागचा भाग खूपच जड आणि उचलण्यास प्रवण असतो आणि त्या भागातील शिरा फुगलेल्या असतात अशा स्त्रियांना घरासाठी शुभ मानले जात नाहीत. ज्या महिलांची अनामिका लहान असते अशा महिला भांडखोर असतात. अशा महिला प्रत्येक बाबतीत भांडतच असतात. स्त्रीच्या कपाळाच्या उजव्या बाजूला तीळ असेल तर अशा स्त्रियांचे जीवन शुभ मानले जाते. ज्या महिलांच्या एका बोटापासून टाचेपर्यंत लांब रेषा असते आणि त्यांना त्यांच्या पतीकडून चांगले सुख मिळते त्यांच्यासाठी ते शुभ मानले जातात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.
ज्या स्त्रीच्या टाचावर तीन रेषा असतात तिचे आयुष्य दीर्घ असते, म्हणजेच त्याचे जीवन दीर्घ आयुष्य असते. ज्या महिलांच्या गळ्यावर तीळ असतो त्यांना शुभ मानले जाते आणि त्या महिला उंच पदापर्यंत पोहोचण्याची शक्यता जास्त असते. ज्या स्त्रीचे हात रुक्ष, खडबडीत, वर खाली आणि लहान मोठे असतात अशा स्त्रिया अशुभ मानल्या जातात आणि तिला जीवनात दुःख भोगावे लागते. ज्या महिलांचे पाय लांब असतात आणि ज्या घरात अशा मुलींचे लग्न होते त्या दोन्हीही घरात पैशांची कमतरता नसते, म्हणजेच अशा मुलींना लक्ष्मी सरस्वतीचे रूप मानले जाते. ज्या स्त्रीच्या टाचावर तीन रेषा असतात ज्या स्त्रीच्या टाचावर तीन रेषा असतात ती धार्मिक स्वरूपाची असते आणि ती शुभ मानली जाते. ज्या महिलांचे डोळे मोठे असतात अशा स्त्रिया ती ज्या घरात जाते त्या धनाची कमतरता नसते. ज्या स्त्रियांचे पायाचे बोट कनिष्का जमिनीला स्पर्श करत नाहीत त्या स्त्रीचे बरेच पती असतात. ज्या स्त्रीची पाठ भरलेली असेल तर अशी स्त्री विधवा होण्याची शक्यता असते. ज्या महिलांच्या टाचांना भेगा असतात त्या भाग्यवान मानल्या जातात आणि त्या संकुचित विचारसरणी असतात. ज्या स्त्रीची मान जाड असेल तर तिला वैद्याचे कष्ट सहन करावे लागतात. ज्या स्त्रीच्या कपाळावर डाव्या बाजूला तीळ असेल तर तिचे वैवाहिक जीवन खराब होते आणि तिचे जीवन सुखी नसते. ज्या स्त्रियांचे गालावर तीळ असतो त्यांच्यात प्रेमाची भावना जास्त असते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ज्या महिलांचे हात लांब असतात अशा महिलांना ती ज्या घरात जाते त्या घरात नेहमी आनंददायी वातावरण बनवून टाकते. ज्या स्त्रीची नाभी घुमावदार असते ती शुभ मानली जाते आणि अशा महिलांना आपल्या पतीप्रती विश्वास असू शकतो, प्रेम असू शकतं. ज्या महिलेची मान वाकडी असते तर अशा महिलांना आयुष्यात मोलमजुरीचेच कामं करावं लागतात शेवटपर्यंत. जी स्त्री चालताना पावलांनी धूळ उडवत चालते असेल तर ती स्त्री कुटुंबाच्या विनाशाचे कारण ठरू शकते. व्हिडिओत दिलेल्या माहितीच्या सत्याबाबत चॅनल कोणत्याही प्रकारचा दावा करीत नाही. लाखोद्वारे मिळालेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या जातात. ही माहिती कितपत सत्य आहे याचा दावा केला जात नाही. येथील लेख केवळ माहितीच्या उद्देशाने सादर केले जाय जातात. कृपया त्यांचा काही गैरसमज करू नका. Please like, share and subscribe करायला विसरू नका आपल्या स्वामी भक्ती या चॅनलला. धन्यवाद.